हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. हल्ली आपण बघतो, आपलं जीवन सुखकर आणि आनंदी राहायला पाहिजे. ते काय पाहिजे? एक म्हणजे आपल्या सर्वांना माहीत आहे, आपण येताना एकटं येतो, जाताना पण एकटं जायचं असते. त्यामुळे आपण अपेक्षा कोणाकडनंही करू नये. हल्ली आजूबाजूला आपण कित्येक वेळेला बघतो. त्यामुळे आपण आयुष्यात काय मिळवायला पाहिजे, कसं राहायला पाहिजे? आपल्याला मेन म्हणजे आनंद पाहिजे, हॅपीली राहायला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे सॅटिस्फॅक्शन, म्हणजे समाधान. आनंद पाहिजे आणि समाधान पण पाहिजे. हे बघा, सुख आणि समाधान हे फरक असतो. सगळं सुख असूनही माणूस समाधानी असत नाही कित्येक वेळेला. त्याच्यापेक्षा एकात दोन सुख कमी असली तरी तो समाधानी असतो. त्यामुळे आपल्याला आनंद आणि समाधान ह्या दोन्ही गोष्टी असायला पाहिजे. मग आपण ह्याच्यासाठी काय करायचं, तर आज आपण बघूया का म्हणजे आपलं आरोग्य, आनंद सगळा ह्या गोष्टीचे भोवती फिरत असते. पहिलं, सकारात्मक विचार करणं, पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणतो. कायम आपण पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवलं का नाही, आपण आशावादी राहतो. आपल्याला काही नवीन शिकायला, नवीन हे करायला क्युरिओसिटी असते आणि आपल्याला आशावाद आपले जीवनात निर्माण होतो. त्यामुळे एक ग्लास अर्ध भरलेला आहे म्हणावं आपण, अर्ध रिकामं आहे म्हणण्यापेक्षा जे आपल्याकडे नाही त्याची लिस्ट करण्यापेक्षा जे आपल्याकडे आहे त्याची आपण लिस्ट करूया आणि आहे ते आनंदानं राहूया. हे झालं पॉझिटिव्ह थिंकिंग. आणि फक्त औषधावरच जगायचं का? औषधाला आपण सबस्टिट्यूट्स पण शोधायला पाहिजे. औषध घ्या, तुम्ही औषध घ्यायला पाहिजे गरज असली तर, पण त्याच्याबरोबर एक्सरसाइज, योगा असेल, मेडिटेशन असेल, आणि अगदी हास्यसुद्धा असेल. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला खूप मदत करतात. म्हणून हल्ली सगळीकडे लाफ्टर क्लब वगैरे चालू झालेले आहेत. आणि हल्ली डॉक्टर्ससुद्धा म्हणतात, कुठलाही आजार आपले अंगात यायच्या आधी तो आधी मनात येतो. मनानं माणूस आजारी पडतो आणि नंतर तो फिजिकली आजारी होतो. त्यामुळे आपण औषध नसला की आपण औषधाऐवजी हे सगळं वापरून आपली तब्येत चांगली ठेवायची. एखाद वेळेस औषध चालू असलं तरी औषध चालू ठेवायचं, त्याच्याबरोबर हे सबस्टिट्यूट्स पण वापरायचे, एक्सरसाइज, योगा आणि गुड लाफ वगैरे. त्याच्याशिवाय काही लोकांना सवय आहे बघा, मिळेल तर खायचं, मिळेल तर खायचं. हां, तर जंक फूड असेल, काही असेल, नाही. आपण काय खायला पाहिजे? हेल्दी फूड खायला पाहिजे. सात्विक आहार म्हणतो तो खायला पाहिजे. जंक फूड वगैरे खायचं नाही. पाणी भरपूर प्यायचं, पण कोल्ड्रिंक्स अमुक तमुक नाही. हां, पाहिजे ते शहाळ्याचं पाणी प्या तुम्ही. उन्हाळ्यात रागीची म्हणजे नाचणीची आंबील प्या. पाणी भरपूर प्या. आणि पाणीसुद्धा एक लक्षात ठेवा, शक्यतो प्लास्टिक बाटल्यातनं वगैरे पिऊ नका. एक ते मातीचेतले प्या. हल्ली मातीच्या बाटल्या पण यायला लागल्या आता, पण सांभाळायला कठीण आहे. काचेचं चालेल किंवा स्टीलची बाटली चालेल. तुमच्याकडे तांबेचं, चांदीचा वगैरे तांब्या असला की ते आणि उत्तम, पण नाही ते स्टीलचं तरी चालते. भरपूर पाणी प्यायचं आणि व्हिटॅमिन डी, परत परत मी सांगत असते सगळ्या व्हिडिओतनं, व्हिटॅमिन डीसाठी आपल्याला कुठेही खूप लांब जावं लागत नाही, गोळ्या घ्याव्या लागत नाही, पैसा मोजावा लागत नाही. सकाळी कोवळे सूर्यप्रकाशात 7 ते 9 हे सूर्यप्रकाशात तुम्ही कोवळे उन्हात म्हणजे जरा वेळ फिरून या, वॉकिंग करा, त्या वेळेला देवाला फुलं काढा, अंगणात काही काम असलं की करा, गार्डनमध्ये काही काम असलं की करा. बघा तुम्हाला कधीच व्हिटॅमिन डीचं डेफिशियन्सी येणार नाही.
आणि ग्रॅटिट्यूड ठेवायचा. मी परत परत सगळीकडे सांगत असते, thank you म्हणायचं, सगळ्यांवर प्रेम करायचं, तर प्राणी असतील, पक्षी असतील, सगळ्यांवर. आणि सगळ्यांना thank you म्हणायचं जे आपल्याला मदत करतात. आपल्याला हे जगात जगायला कितीतरी हेल्पिंग हँड आहेत. आणि जर तुम्हाला ड्रिंकिंग, स्मोकिंग वगैरे सवय असली का नाही, ती मात्र सोडायची. का म्हणजे तर आपले आयुष्याला चांगलंच नाही आहे. आपलं आरोग्य आपल्या हातात आपण ठेवून घ्यायचं. ते health is wealth म्हणतात, तर wealth आहे तर पण आपण ठेवून घ्यायला आपल्या हातात आहे. तर मग काय करायला पाहिजे? अशा काही सवयी असल्या की त्या सवयी सोडायच्या. आणि जरासं स्पिरिच्युअल हेल्थकडे पण बघायचं. प्रेयर असेल, मेडिटेशन असेल. हे प्रेयर, मेडिटेशन वगैरे आपण देवासाठी करत नाही, आपण स्वतःसाठी करतो. ह्याच्यामुळे आपल्यात पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स येतात. ह्याच्यानंतर आपण कायम कोणाबरोबर मैत्री करायची? पॉझिटिव्ह पीपल बरोबर मैत्री करायची, नेगेटिव्ह पीपल बरोबर नाही, सोडून टाकायचं. जे नेगेटिव्ह कॉमेंट्स करतात, तुम्हाला नेगेटिव्हली बोलतात, त्यांच्याकडे लक्षसुद्धा देऊ नका. तुम्ही चांगले लोकांकडे, जे पॉझिटिव्हली विचार करतात, ह्यांच्याशी फ्रेंडशिप करा. आणि महत्त्वाचं म्हणजे स्लीप मॅनेजमेंट. आपल्याला माहीत आहे, उत्तम झोप ही उत्तम आरोग्याचं लक्षण आहे. पूर्वी पण मी एक व्हिडिओ केला होता 8+8+8 रूलचा. दिवसात आपल्या सर्वांना माहीत आहे 24 तास असतात, ते आपण कसे वापरायचे. 8 तास कामात, 8 तास काम करायचं, नंतर 8 तास झोपायचं. प्रत्येकाला कमी जास्त, नो डाऊट, आपलं वय होत जाते तसं जराशी झोप कमी होते, तरी 8 तास प्रत्येकांना शक्य होत असलं तरी झोपायचं. आणि 8 तास उरलेले वेळ तुम्हाला तुमची आंघोळी असेल, इकडे तिकडे जाणं असेल, तुमचं TV, mobile बघणं असेल, काही तुमचे बाकीचे कामासाठी, मित्रांबरोबर बोलायला ह्याला 8 तास, असे आपण दिवसाचे 24 तासाचं 8+8+8 असं डिवाइड करून तो रूल फॉलो करायचा आणि बिझी राहायचं, आनंदी राहायचं. हे बघा, एकदम 60 वर्ष झाल्यावर आत्ता माझं आरोग्य चांगलं पाहिजे म्हटलं की होते का? नाही होत. मग कधीपासून हे आपण चालू करायला पाहिजे? अगदी लहानपणीपासून, जेव्हापासून आपल्याला समजते तेव्हापासून आपण फायनान्शियली इंडिपेंडेंट व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी काय गरज आहे तर करायला पाहिजे. आपलं आरोग्य उत्तम राहण्यासाठी, आरोग्यासाठी पण आपण काही नको त्या सवयी असल्या तर त्या सवयी सोडून टाकायला पाहिजे. एवढं सगळं आपण केलं का नाही, आपलं आरोग्य आपले हातात राहते, म्हणजे आपण कंट्रोल करतो. Health is wealth म्हणतात, आरोग्य भाग्य आहे म्हणतात. हो, करेक्ट आहे, पण हे ठेवून घ्यायचं, ॲटलिस्ट 90% तरी आपल्या हातात आहे, ते आपण हे करायचं ना. अच्छा, have a good day.